उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शुभदीप निवासस्थानी राजन साळवी पोहोचलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण Zee चोवीस तासवर पाहतोय. राजन साळवी एकनाथ शिंदेच्या घरी दाखल झालेले आहेत. ठाण्यातील शुभदीप या निवासस्थानी ते दाखल झालेत. राजन साळवी एकनाथ शिंदेच्या घरी पोहोचलेले आहेत. आज ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि आता Eknath Shinde यांच्या घरी राजन साळवी दाखल झालेले आहेत. Eknath Shinde हे आपले गुरु आहेत. काही गोष्टींना निमित्त लागतं आणि ते निमित्त मिळालं अशी प्रतिक्रिया राजन साळवी यांनी दिलेली आहे आणि आज ते शिं- शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांच्याकडून. शुभम, राजन साळवी Eknath Shinde यांच्या शुभदीप या निवासस्थानी दाखल झालेले आहेत.
निश्चित पाहिलं तर राजन साळवी जे आहेत ते आता काही वेळातच जे आहे ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये धनुष्यबाण जे आहे ते हाती घेणार आहेत. म्हणजे शिवसेनेमध्ये जे आहे ते पक्षप्रवेश करणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत अनेक गाड्यांचा ताफा काढत जे आहे ते आता Eknath Shinde यांच्या ठाणे येथील निवासस्थानी पोहोचलेले आहेत. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देखील शक्ती प्रदर्शन राजन साळवी यांच्याकडून करण्यात येत आहे. कारण रत्नापूर रत्नागिरी असेल, लांजा असेल, राजापूर असेल अशा अनेक भागातील शेकडो कार्यकर्ते देखील आज राजन साळवी यांच्यासोबत जे आहे ते पक्षप्रवेश करणार आहेत. आणि आता काही वेळात काही वेळातच जे आहे ते यांच्या पक्षप्रवेशाला देखील ठाण्यामध्ये जे आहे ती सुरुवात होणार आहे.
शुभम, कुठे हा पक्षप्रवेश पार पडणार आहे आणि साधारण किती वाजता तो कार्यक्रम असेल?
निश्चित पाहिलं तर ठाण्यातील आनंद आश्रम जे Eknath Shinde यांचे गुरु आहेत आनंद आनंद दिघे, त्यांच्यात आनंद मठामध्ये जे आहे ते हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. तर या पक्षप्रवेशाच्या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भव्य असा एक मंच जो आहे तो उभारलेला आहे. तर राजन साळवी यांच्या स्वागताचे देखील काही बॅनर्स जे आहेत त्या ठिकाणी आतापासूनच झळकताना दिसून येतात. साधारण या पक्षप्रवेशाची वेळ पाहिली तर तीन होती, परंतु आता काही वेळातच जो आहे त्या पक्षप्रवेशाला सुरुवात होणार आहे. ठाण्यातील टेंभी नाका या परिसरामधील आनंद आश्रम या परिसरामध्ये जो आहे तो पक्षप्रवेश पार पडणार आहे.
हम्म अगदी धन्यवाद शुभम दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.